नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी गोदावरीची पाणी पातळी वाढली आहे. गंगापूर धरणातून 1100 क्युसेक वेगानं आता पाणी जे आहे ते गोदावरी नदीपात्रामध्ये सोडलं जात आहे. त्यामुळे गोदावरीची पूरपरिस्थिती ही कायमच आहे. रामकुंड आणि गोदा परिसरातील लहान मोठ्या मंदिरांभोवती पाण्याचा वेढा दिसतोय.
नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी गोदावरीची पाणी पातळी वाढलेली आपल्याला बघायला मिळते आहे. गंगापूर धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये काल सकाळपासून 1100 क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात येत आहे आणि त्यामुळे नाशिकमध्ये रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पूर्णपणे पाण्याने वेढला गेलेला आपल्याला बघायला मिळेल. मी आत्ता रामकुंडाच्या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर जी लहान मोठी मंदिरं आहेत ती मंदिरं अद्यापही चारही बाजूने पाण्याने वेढलेली आपल्याला बघायला मिळतील. तर दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी आज देखील पोहोचलेलं आपल्याला बघायला मिळेल. अगदी मागच्या 3 दिवसापासून रामकुंड आणि गोदाघाटाच्या परिसरामध्ये अशीच परिस्थिती बघायला मिळते. 2 दिवसापासून जो मुसळधार पाऊस नाशिकमध्ये कोसळतोय त्यामुळे जिल्ह्यातली धरणं जी आहेत ती झपाट्याने भरू लागलेली आहेत आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या 5 धरणांमधून कमी अधिक प्रमाणात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात केला जातोय आणि त्यामुळे गोदावरीची पूर परिस्थिती जी आहे ती अद्यापही कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
तर दिलासादायक बातमी नाशिककरांसाठी आणखी एक, कारण नाशिकची पाण्याची चिंता जी आहे ती आता मिटलेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर मुसळधार पावसामुळे गंगापूर धरण 65% भरलेलं आहे आणि गंगापूर धरण समूहातील पाणीसाठ्यात 4 पटीनं वाढ झाली आहे. आज देखील नाशिकमध्ये पावसाचा अंदाज आहे. खडकवासला धरण साखळीत पावसानं दमदार हजेरी लावली आहे. खडकवासला धरण साखळीमध्ये 9.67 TMC म्हणजे 33.10% पाणीसाठा झालाय. चारही धरणांमध्ये एका दिवसामध्ये 1.5 TMC पाणीसाठा वाढलाय. गेल्या वर्षी याचवेळी फक्त 3.58 TMC म्हणजे 12.27% इतका पाणीसाठा होता. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा धरणांमध्ये तिप्पट अधिक पाणीसाठा उपलब्ध झालाय. राज्यभरात पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे. मात्र आज कोकण आणि ठाण्यात पावसाचा येलो अलर्ट आहे. मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता आहे आणि या वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज असल्यानं नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
यानंतर पुढे एक महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफीबाबत योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल, दिलेला शब्द सरकार फिरवणार नाही, नियम आणि निकषांनुसार कर्जमाफीचा निर्णय होईल, हे स्पष्टीकरण जे आहे ते मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेले आहे.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
मनसेच्या केंद्रीय समितीची आज पुन्हा बैठक आहे. कार्यप्रणाली आणि कामकाजासंदर्भात आढावा घेतला जाईल. ठाकरे सेना आणि मनसे युती संदर्भातही चर्चेची शक्यता आहे. 24 जून पर्यंत मनसेच्या नियोजित बैठक आहे आणि या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा केली जाणार आहे. मात्र युती संदर्भात या बैठकीमध्ये काही चर्चा होते का हे बघणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, आपण पाहतोय आज पुन्हा एकदा बैठक होतीये. येणाऱ्या निवडणुका आणि युती हे दोनही मुद्दे खरं तर महत्त्वाचे असणार या बैठकीमध्ये. काय अपडेट या संदर्भात?
नक्कीच आज मनसेची महत्त्वाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये केंद्रीय समिती मनसेची आहे ती आज या ठिकाणी आपला एक रिपोर्ट जो आहे तो बनवणार आहे. याच्यामध्ये मनसेची एकूण सध्याची परिस्थिती काय आहे, सध्या ग्राउंडवर मनसेचं स्टेटस नेमकं काय आहे, कोण काय नेमकं काम करतंय, या सगळ्या गोष्टीचा आढावा खरं तर या बैठकीतून घेतला जाणार आहे. थोड्याच वेळामध्ये त्या ठिकाणी आपण बघतोय की आता मनसेचे नेते देखील दाखल झालेले बघायला मिळत आहेत. मनसेच्या केंद्रीय समितीची ही बैठक आहेच, मात्र त्या व्यतिरिक्त मनसेच्या विभाग प्रमुखांची देखील बैठक आहे आणि या बैठकीमध्ये बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा होणार आहे. साधारण सुरुवातीची पहिली बैठक जी आहे ती माहीम मतदारसंघासंदर्भात आहे आणि माहीम म्हणजेच मनसेचा गड मानला जातो आणि या गडामध्ये नेमकी मनसेची ताकद किती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून केला जाणार आहे. त्या व्यतिरिक्त मुंबई आणि मनसेच्या एकूणच संदर्भात सध्या नेमकी काय परिस्थिती आहे, कारण जर आपण बघितलं तर 2017चा राज ठाकरे यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होताना बघायला मिळतोय. त्यात राज ठाकरे स्वतः म्हणतायत की मराठीसाठी मी कोणाचेही पाय चाटू शकतो, मात्र मुंबई जर महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव कोण करत असेल तर त्याचे पायही छाटू शकतो, अशी आक्रमक भूमिका सध्या मनसेची आहे. आणि त्याच अनुषंगानं किती हा आक्रमकपणा सध्या बक्कळ करता येईल किंवा जर एकला चलोरेची भूमिका असेल तर कशा पद्धतीची ताकद जी आहे ती आजमावता येईल, या सगळ्या गोष्टीची चाचपणी सध्या मनसेकडून केली जाते आणि त्यासाठीच एकूण 24 तारखेपर्यंत या बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
निश्चितच वैदेही, खरं तर या बैठकीनंतरच नेमका काय निर्णय झाला हे समोर येईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेट्ससाठी.
आणखी एक महत्त्वाची बातमी, मनसे आणि ठाकरे सेनेची युती होणार आहे. मनसे नेते sandeep deshpande यांनी कारण तसं सूचक ट्वीट केलंय. राज ठाकरेंच्या जुन्या भाषणाची एक क्लिप त्यांनी ट्वीट केलेली आहे. मनसे नेते sandeep deshpande यांनी एक सूचक ट्वीट केलंय.
किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पायसाठी, कोणाच्याही पायसाठी मी मराठी माणसासाठी. पण मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटेन.
तर एकीकडे असे संकेत दिले जात आहेत, तर दुसरीकडे मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक आहोत, मात्र युती होईल किंवा नाही होणार, त्यामुळे सर्व जागांवर लढण्यासाठी तयार रहा, हे आदेश उद्धव ठाकरेंनी शिवसेना भवनात जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत दिलेले आहे. राज्यभरात स्थानिक पातळीवरती युती संदर्भात आढावा घेऊन माहिती द्या, या सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत मतदार याद्यांचा अभ्यास करा, या सूचना या दरम्यान देण्यात आलेल्या आहेत. मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक आहोत असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. स्थानिक पातळीवर युती संदर्भात चर्चा होईल आणि युतीबाबतचा निर्णय पक्ष घेईल. युती होईल किंवा होणार नाही, सर्व जागांसाठी मात्र लढण्यास तयार राहा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. आणि यानंतरच्या बातम्या ज्या आहेत त्या आहेत युद्धासंदर्भातल्या. इस्रायल आणि इराण युद्धामध्ये जगाची होरपळ होतीये आणि अशातच इराणकडून इस्रायल विरोधामध्ये 94 देशांनी बंदी घातलेल्या एका बॉम्बचा वापर करण्यात आलाय. हा बॉम्ब नेमका कोणता आहे, या बॉम्बचा वापर किती घातक असू शकतो, पाहूयात या खास रिपोर्टमध्ये.
इस्रायल इराणमधील तणाव दिवसेंदिवस वाढत चाललाय. दोन्ही देशांकडून परस्परांवर जोरदार हल्ले सुरू आहेत. अशातच इराणनं इस्रायलवर बदनाम बॉम्ब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्लस्टर बॉम्बनं विध्वंसक हल्ला केलाय. या बदनाम बॉम्बच्या हल्ल्यानं इस्रायलचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विशेष म्हणजे 2008 साली 94 देशांनी एका करारावर सही करत युद्धात क्लस्टर बॉम्बचा वापर करायचा नाही असं ठरवलं होतं. तरीही इराणनं इस्रायल विरोधात क्लस्टर बॉम्बचा वापर केलाय. क्लस्टर बॉम्ब किती घातक आहे, या बॉम्बचा वापर कोणत्या युद्धात सर्वाधिक करण्यात आला पाहूया. क्लस्टर बॉम्बची बदनाम बॉम्ब म्हणून ओळख आहे. दुसऱ्या जागतिक युद्धाच्या वेळी क्लस्टर बॉम्बचा वापर करण्यात आला.
व्हिएतनाम युद्धावेळी अमेरिकेकडून या बॉम्बचा वापर करण्यात आला. 200 ते 2000 मीटरपर्यंत विध्वंस घडवून आणण्याची त्याची क्षमता आहे. एका बॉम्बमध्ये डझनभर छोटे बॉम्ब असतात. 2008 साली 94 देशांकडून क्लस्टर बॉम्बचा वापर न करण्यासंदर्भात करार करण्यात आला. दरम्यान इराणकडून इस्रायलवर बॅलिस्टिक आणि हायपरसोनिक मिसाईलनंही हल्ले सुरूच आहेत. या मिसाईलमध्ये इराणी अधिकारी क्लस्टर बॉम्ब फिट करत असल्याची माहिती समोर येते. त्यामुळेच इस्रायलमध्ये मोठा विध्वंस सुरू आहे. दुसरीकडे इराण इस्रायलमधील लष्करी संघर्ष सुरू असतानाच या दोन्ही देशांमध्ये सायबर हल्लेही सुरू झालेत. इस्रायलशी संबंधित हॅकर्सनी इराणच्या क्रिप्टोकरन्सी एक्सचेंजमधून 781 कोटी रुपयांची चोरी केली आहे. त्यामुळे इराणसाठी हा मोठा आर्थिक धक्का मानला जातोय. त्यामुळे हे युद्ध आता क्षेपणास्त्रांपुरताच मर्यादित राहिलेलं नसून त्याची व्याप्ती आता सायबर युद्धापर्यंत गेली आहे. Bureau report, Saam TV news.
Alandi संस्थानचे विश्वस्त योगी निरंजननाथ यांचे वारकरी पोलीस आणि माध्यमांसोबत अरेरावी बघायला मिळाली. पुणे मुक्कामाच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये या अरेरावीचा प्रकार समोर आला. देवाचे रखवालदार हे स्वतःला देवाचे मालक समजायला लागलेत की काय, ज्ञानेश्वरी कुणाला उमगली असा प्रश्न आता पडतोय.
अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत, त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका. पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू.
आणखी एक मोठी बातमी, 1 लाख किमतीची स्कूटी आणि 14 लाख किमतीचा नंबर. हो, तुम्ही बरोबर ऐकलेला आहे. छंद ही मोठी गोष्ट आहे आणि छंदासाठी लोक काही पण करतात. त्याचंच हे एक जिवंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत यामध्ये आपण जर बघितलं तर हिमाचल प्रदेशमधील तरुण संजीव कुमारने 1 लाख रुपयांच्या स्कूटरसाठी 14 लाख रुपयांचा नंबर खरेदी केला. इतके पैसे देऊन संजीवने स्कूटीसाठी HP 21C 0001 हा क्रमांक मिळवला. परिवहन विभागाच्या ऑनलाईन लिलावात फक्त 2 बोलीदार सहभागी झाले, तर दुसरा बोली लावणारा सोलन जिल्ह्यातील होता, ज्यानं 13.5 लाख रुपये देऊ केले, परंतु संजीव कुमारने पूर्ण 14 लाख रुपये देऊन बोली जिंकली.
तर हिमाचलच्या संजीव कुमारने 14 लाखांचा VIP number घेतलाय. HP 21C 0001 Sanjeev कुमारच्या स्कूटीचा VIP number आहे. तर स्कूटीची मूळ किंमत 1 लाख, तर स्कूटीचा नंबर 14 लाखांचा आहे. स्कूटीच्या नंबरसाठी आतापर्यंत देशातला हा सर्वात मोठा आणि महागडा लिलाव झालेला आहे. ऑनलाईन लिलावामध्ये 13.5 लाखांची दुसरीही महागडी बोली लागलेली होती, मात्र संजीव कुमारनं 14 लाख रुपये देऊन हा नंबर घेतला. आणि यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात. पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह लाखो वारकरी आणि विद्यार्थी आणि पुणेकरांनी योगासनं केली आहे. जागतिक योग दिनाच्या निमित्तानं राज्य सरकारच्या पुढाकारानं पुण्यात वारकरी भक्तियोग उपक्रम राबवण्यात आला. जागतिक योग दिनासाठी मुख्यमंत्री फडणवीस आज पुण्यात आहेत.
श्वास घेत डावीकडे, जास्तीत जास्त डावीकडे. श्वास घेत सोडत हनुवटी कंठ.
नागपूरमध्ये यश स्टेडियम या ठिकाणी योग दिवस साजरा होतोय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. योग दिनाच्या कार्यक्रमानिमित्त मोठ्या संख्येने नागपूरकरही या दरम्यान सहभागी झालेले दिसले. मुंब्रा अपघातानंतर रेल्वे प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात येते आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. लवकरच मुंबईमधील लोकल फेऱ्या दुप्पट होतील आणि त्यामुळे मुंबईकरांचा प्रवास आरामदायी होण्याची शक्यता आहे. 350 नवीन AC local सुरू करणार अशी देखील माहिती आहे. दहिसर अंधेरी पश्चिम मेट्रो 2अ आणि दहिसर गुंदवेली मेट्रो 7 या मार्गिकांना प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या दोन्ही मार्गिकांवरील दैनंदिन प्रवास संख्येने विक्रम केलेला आहे. या मार्गिकेवरून सुमारे 94,000 प्रवाशांनी प्रवास केलाय. प्रवाशांचा विचार करता 65% प्रवाशांनी व्हॉट्सअप तिकीट काढत प्रवास केलेला आहे. इलेक्ट्रिक वाहनांची खरेदी मुंबईमध्ये दिवसेंदिवस वाढतीये, त्यामुळे त्यामध्ये 30% वाढ झालेली आहे. वाढतं प्रदूषण आणि पेट्रोल डिझेलसारख्या इंधनावरील खर्च कमी करण्यासाठी नागरिक या वाहनांवरती भर देत आहे. त्यामुळे 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 42,885 वाहनांची नोंदणी झाली आहे. त्यामध्ये दुचाकींची संख्या जास्त आहे. पुण्यातील खडकी मेट्रो स्थानक आजपासून प्रवासी सेवेत सक्रिय झाले. या स्थानकामुळे मेट्रो आणि रेल्वे या दोन्ही वाहतुकीचे एकत्रीकरण शक्य झाले. पुणे मेट्रोच्या प्रवाशांसाठी ही बातमी आनंदाची आहे.
HSRP number plate नसल्यास 15 ऑगस्ट नंतर आता दंडात्मक कारवाई केली जाईल. सध्या 23 लाख वाहनांवरती HSRP बसवण्यात आलेली आहे, तर 40 लाख वाहनधारकांनी ती ऑर्डर केलेली आहे. त्यामुळे सध्या 1 कोटी 35 लाखांपेक्षा अधिक वाहनांवरती HSRP बसवणं शिल्लक आहे. लाडक्या 70 बहिणींना आता सवलतीच्या दरात शिलाई मशीन वाटप करण्यात आले. पुण्याच्या पुरंदरामध्ये राम मंदिरामध्ये माजी राज्यमंत्रींसह आता आमदार विजय शिवतारेंच्या हस्ते वाटप करण्यात आलं. यावेळेस अनेक महिला पदाधिकारीही उपस्थित राहिल्या. श्री क्षेत्र नारायणगड वादाच्या भोवऱ्यात सापडलं. नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराजांनीच आता मारहाण केल्याचा आरोप सत्यवान लाटे महाराज यांनी केलाय. नवी मुंबईमधील गवळीदेव डोंगरच्या विकास कामांमुळे पावसाळी सहली करणाऱ्यांना प्रवेशबंदी घालण्यात आलेली आहे. पावसाळी सहलीमध्ये अतिउत्साही लोक धोका पत्करून धबधबा किंवा नदीमध्ये उतरतात, त्यामुळे अनेकांचा जीव गेल्याची उदाहरणं दरवर्षी समोर येतात. यंदा पावसाळ्यामध्ये नवी मुंबई पनवेल परिसरातील धबधबे, धरण, नदी क्षेत्रामध्ये बंदी सुद्धा घालण्यात आलेली आहे. कर्जतजवळ कशेरी किकवी चिल्लार नदीवरील पूल अखेरचा श्वास घेतोय. नागरिकांसह वाहन चालकांमध्ये नाराजी दिसतेय. पुलावरून वाहन चालक जीव मुठीत घेऊन प्रवास करताना दिसताय. रत्नागिरी ते पंढरपूर अशी सायकल वारी निघाली आहे. रत्नागिरी येथील प्रति पंढरपूर श्री विठ्ठल मंदिरातून या वारीला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी ते पंढरपूर हा 300 किलोमीटरचा प्रवास 2 दिवसांमध्ये हे सायकल वारकरी पूर्ण करतील. 22 जूनला भागवत एकादशीच्या दिवशी सायकल रिंगण सोहळा आणि संमेलन रंगेल.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आळंदी संस्थानचे विश्वस्त निरंजननाथ यांची वारकरी पोलीस आणि माध्यमांसोबत अरेरावी बघायला मिळाली आहे. पुणे मुक्कामाच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्येच हा संपूर्ण अरेरावीचा प्रकार घडला. देवाचे रखवालदार स्वतःला देवाचे मालक समजायला लागले, ही ज्ञानेश्वरी कुणाला उमगली असा प्रश्न पडतोय. नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्ह्यातील 7 पंचायत समित्यांना नवीन शासकीय वाहनांचं वितरण करण्यात आलं. पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते या वाहनांचा लोकार्पण समारंभ पार पडला. माहूर, हदगाव, कंधार, देगलूर, बिलोली, उमरी आणि नायगाव या 7 पंचायत समित्यांनी हे वाहन देण्यात आलेलं आहे.
धाराशिव जिल्ह्यात एकूण 2.5 लाख हेक्टरवरती खरीप पेरणी झालेली आहे. सरासरी 45.18% पेरण्या पूर्ण झाल्या. यामध्ये सर्वाधिक 1,98,970 हेक्टरवरती सोयाबीनचीही पेरणी झाली आहे. मागील 5 ते 6 दिवसांपासून जिल्ह्यात पावसाने उघडीप दिली, त्यामुळे पेरण्यांना चांगला वेग आलाय. बातमी लक्ष देऊन बघा. अन्न, वस्त्र आणि निवाराच नाही तर अनेकांसाठी दारू ही प्राथमिक गरज बनल्याची चर्चा आहे. कारण देशात कपडे खरेदीमध्ये घट तर दारू खरेदीमध्ये मात्र मोठी वाढ झाली आहे. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
अन्न, वस्त्र, निवारा आणि दारू. देशात होतीये दारूची जोरदार खरेदी. कपडे खरेदीत घट, पण दारू खरेदीमध्ये वाढ. कर्मा चित्रपटात किशोर कुमारनं गायलेलं दे दारू दे दारू हे गाणं आजही मद्यपींसाठी मोस्ट फेवरेट असल्याचं दिसतंय. त्याला कारणही अगदी तसंच आहे. सध्या लोक दारूवर दौलत जादा उडवत असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या वर्षीपेक्षा यंदा दारू खरेदी वाढलीय. 2023-24 मध्ये कपड्यापेक्षा दारूवर अधिक खर्च. भारतीयांनी जवळपास 1.20 लाख कोटींची दारू रचवलीय. देशातील दारूवरील खर्चात 26% वाढ झालीय. सेंटर फॉर मॉनिटरिंग इंडियन इकॉनॉमीच्या अहवालात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. यावरनं स्पष्ट होतं की यंदा कपड्यांवरील खर्च कमी झालाय, तर दारूवरील खर्च 26% वाढलाय. 2023-24 मध्ये कपड्यांवरचा खर्च 7.29 लाख कोटी आणि दारूवरचा खर्च 1.20 लाख कोटी. तर 2022-23 मध्ये कपड्यांवरचा खर्च 7.60 लाख कोटी आणि दारूवरचा खर्च 0.95 लाख कोटी. हे आकडे धक्कादायक आहेत, कारण मागील वर्षांपेक्षा 2024 मध्ये कपड्यांवरचा खर्च 30 लाखांनी घटलाय, तर दारूवरचा खर्च 25 लाखांनी वाढलाय. यामुळे दारू खरेदीचे आकडे हे देशातील दारुड्यांची संख्या वाढवणार आहेत. त्यामुळे ग्लास खाली ठेवा आणि दारू प्रेमाऐवजी देशप्रेमाला प्राधान्य द्या असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. Bureau report, Saam TV Marathi.